पनवेलमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अश्लील व्हिडिओ पाहून अल्पवयीन बहीण भावानंच शरीरसंबंध ठेवल्याची घटना घडली. यातूनच पंधरा वर्षाची बहीण गरोदर राहिली आहे. काय आहे संपूर्ण घटना, चला पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर आपण अजूनही आपल्या Marathi Crime Diary चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच करून घ्या आणि शेजारील घंटी नक्की दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती आलेला नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात. या घटनेतील पंधरा वर्षाची पीडित मुलगी आणि तेरा वर्षाचा तिचा लहान भाऊ हे आईवडिलांसोबत पनवेल भागात राहण्यास आहेत. दोघांचे शिक्षण चालू आहे. घरची आर्थिक परिस्थिती हालीखालीची असल्याने त्यांचे आईवडील दोघेही कामावर जातात. त्यामुळे दोघे बहीण भाऊ घरात एकटेच राहतात. काही महिन्यांपूर्वी हे दोघं बहीण भाऊ घरामध्ये एकटेच असताना त्यांनी त्यांच्या मोबाईलवर संभोगाचे व्हिडिओ बघितले होते. त्यानंतर त्यांनी आपापसात मिळून तसं कृत्य करण्याचा प्रयत्न केला होता. सुरुवातीला त्यांना तसं कृत्य जमलं नाही. मात्र जानेवारी महिन्यामध्ये पीडित मुलीच्या भावाने आपल्या बहिणीसोबत जबरदस्तीने शरीरसंबंध केले होते. त्यामुळे पीडित मुलगी तीन महिन्यांची गरोदर राहिली. हा प्रकार पीडित मुलीच्या आईवडिलांना समजल्यानंतर त्यांनी दोन दिवसांपूर्वी पीडित मुलीला गर्भपात करण्यासाठी वाशीतील महापालिकेच्या रुग्णालयात नेलं. तिथं डॉक्टरांना समजताच त्यांनी वाशी पोलिसांना याबाबतची माहिती दिली. पोलिसांनी पीडित मुलीचा जबाब नोंदवून तिच्या लहान भावावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार पनवेल भागात घडला असल्याने वाशी पोलिसांनी पुन्हा पुढील तपासासाठी खांदेश्वर पोलिसांकडे वर्ग केला आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.